या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
और अलग अलग स्वयंसेवी संस्थाएं इस दिशा में काम कर रही हैं। देश में हजारों कृत्रिम तालाब, check dam, borewell recharge, community soak pit का निर्माण हो रहा है। हर साल की तरह इस बार भी कैच the rain अभियान के लिए कमर कस ली गई है। ये अभियान भी।
आजपासून संपूर्ण भारतभर चैत्र नवरात्र सुरू झाला आहे. मराठी नववर्षाचा पहिला दिवस आज अ, देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी मन की बातचा कार्यक्रम संपूर्ण भारतभर राबवला जात आहे. त्याचप्रमाणे वरुड शहरात सुद्धा आज मन की बातचा कार्यक्रम राबवला. या कार्यक्रमाला आवर्जून या मोर्शी मतदारसंघाचे आमदार उमेशभाऊ यावलकर यांची उपस्थिती लाभली. सर, काय सांगू शकाल? आज नववर्ष सुरुवात आहे, काय सांगू शकाल सर?
सर्वप्रथम या गुढीपाडव्याच्या निमित्तानं, हिंदू नववर्षाच्या निमित्ताच्या निमित्तानं सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. येणारं हे वर्ष सगळ्यांना आनंददायी आनंददायी जावो ही देवचरणी प्रार्थना करतो. आणि आज आमचे मित्र नितीनजी गुर्जर यांनी या ठिकाणी मन की बात हा जो कार्यक्रम प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून जो दहा वर्षापासून सुरू आहे, त्या ठिकाणी या कार्यक्रमाचं मोठ्या प्रमाणात आयोजन केलं, त्यासाठी त्यांना धन्यवाद देतो. नरेंद्रजी मोदी, देशाचे यशस्वी पंतप्रधान दे नरेंद्रजी मोदी हे जे दोन हजार चौदापासून निरंतर दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी हा जो मन की बात कार्यक्रम त्यांचा सुरू आहे, त्यामुळं देशातील तरुण पिढीला विशेषतः एक नवीन दिशा देण्याचं काम या कार्यक्रमाच्या माध्यमातून देशामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. त्यासाठी त्यांना धन्यवाद देतो आणि अशाच पद्धतीचा त्यांचा कार्यक्रम निरंतर सुरू राहील आणि एक नवीन दिशा या देशवासियांना त्यांच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळत राहील असा विश्वास व्यक्त करतो.
नितीन भाऊ, काय सांगू शकाल? आज खूप सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलं, काय सांगू शकाल तुम्ही?
देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे र- प्रत्येक महिन्याच्या शेवटल्या आठवड्यातला अ, युवकांना मार्गदर्शन करतात, तंत्रज्ञान, कृषी स संबंधित ते माहिती देतात. तर त्याचे आयोजन आम्ही पण यावेळेस आमच्या गोकुलधाम सोसायटी सर्व सदस्यांतर्फे केलेले आहे.
खरंच आजचा कार्यक्रम आज अस्मरणीय कार्यक्रम झाला. असंख्य नागरिकांची गर्दी तर यावेळेस पाहायला मिळेल. आपल्या डॉक्टर महेंद्रजी राऊत सर, काय सांगू शकाल सर?
अ, सर्वप्रथम सर्वांना मराठी नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण अ, मोदी साहेबांना जेव्हापासून पंतप्रधान झालेले आहेत तेव्हापासून आपण बघतोय की मन की बात हा कार्यक्रम जो सुरू केला आहे, तर यामुळे विविध आपल्या देशात विविध ठिकाणी कुठले कुठले उपक्रम, कुठले कुठले कार्यक्रम असतात हे आपल्याला आत्तापर्यंत माहिती नव्हतं. जे लहान लहान विषय व्हायचे की आपल्याला आतापर्यंत माहिती नाही पडायचे आणि आज आपण वरुडमध्ये राहून आज दिल्लीमध्ये काय सुरू आहे किंवा संपूर्ण देशात छोट्या छोट्या सेक्टरमध्ये कुठले कुठले कामं होतात हे आपल्याला दिसतंय. तर हे खूप मोठा कार्यक्रम आणि खूप छान उपक्रम आहे. बस एवढंच मला बोलायचं आहे. धन्यवाद.
सर्वप्रथम मी आज गुढीपाडवा असल्यामुळे सर्व जनतेला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच आज आमचे मित्र नितीनजी गुर्जर यांनी या गोकुलधाम सोसायटीमध्ये छानसा उपक्रम पहिली वेळ मन की बात राबवला आणि तो भरपूर संख्येने लोकांनी ऐकला. त्याचप्रमाणे समोर पण मन की बात असेच राबवत जाव ही शुभेच्छा देतो.
गुढीपाडवाच्या सर्वप्रथम शुभेच्छा. आज नितीन भाऊ गुजर यांनी अतिशय चांगला गोकुलधाम सोसायटीमध्ये कार्यक्रम आयोजित के- केला. आमचे नेते चंदूभाऊ यावलकर तिथं उपस्थित राहिले. खरं खरं समाजासाठी, विविध घटकासाठी हा अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आहे. दर महिन्याला कार्यक्रम आयोजित केला जाते, तरी सर्वांना ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा एवढंच फक्त हे करतो.
आजच्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले संजूभाई अ, खासबागे सर आहे. सर, काय सांगू शकाल सर तुम्ही?
सर्वप्रथम मराठी नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मन की बात हा कार्यक्रम नरेंद्र मोदी प्रत्येक रविवारी आपल्याला काही ना काही पूर्ण देशामधील ज्या काही बारीक सारीक गोष्टी आहे त्या गोष्टीबद्दल नेहमी आपल्याला माहिती सांगतात. म्हणजे यावरून त्यांचं असं व्हिजन दिसते की किती मायक्रो व्हिजन त्यांचं आहे प्रत्येक गोष्टीवर. म्हणजे आपण एखादं झाडाचं फूल पाहतो, आज जे झाडाचं फूल पाहिलं निळ्या रंगाचं, कदाचित जनतेनं ते फूल पाहिलं नसेल, पण त्या फुलाचा उपयोग औषधीसाठी होते हे नरेंद्रजी मोदी यांनी सांगितलं. आणि हा अत्यंत सुंदर कार्यक्रम नितीन भाऊ गुर्जर यांनी आयोजित केला. त्यांच्या कॉलनीतील लोक लोकांनी खूप सहकार्य केलं आणि या मन की बात कार्यक्रमाला आपल्या मोर्शी विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार, लाडके आमदार चंदूभाऊ यावलकर उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
गोकुळधाम सोसायटी येथे अ, येथील नागरिकांनी आज मन की बात या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि या कार्यक्रमाला आवर्जून या मतदारसंघाचे आमदार उमेशभाई यावलकर यांनी उपस्थित दर्शवले आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रम ऐकून घेतला. त्याबद्दल आज मोठ्या संख्येने इथं कार्यक्रमामध्ये उत्साह पाहायला मिळत आहे. पाहत रहा कॅमेरा निकू बावनी सर, प्रवीण सारखं Chudamani News Portal.